नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक पहिले आपले समाजजीवन या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. या पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा आहे, समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला टिंबटिंबची गरज वाटली. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. माणसातील कलागुणांचा विकास समाजामुळेच होतो. आपल्या काही भावनिक आणि मानसिक गरजाही असतात. प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न, आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या आपल्या मूलभूत गरजा आहेत. उपप्रश्न दुसरा, आपल्याला कोणाचा सहवास आवडतो? उत्तर, आपल्या कुटुंबातील लोक, आपले नातेवाईक आणि आपले मित्रमैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो. उपप्रश्न तिसरा, समाजामुळे आपल्याला कोणती संधी मिळते? उत्तर, समाजामुळे आपल्याला आपले विचार मांडण्याची आणि आपल्या क्षमता कौशल्यांचा विकास घडवून आणण्याची संधी मिळते. प्रश्न तिसरा आहे, तुम्हाला काय वाटते? 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न आहे, समाज कसा तयार होतो? उत्तर, सर्व स्त्री, पुरुष, प्रौढ, वृद्ध, लहान मुले मुली यांचा समावेश समाजात होतो. आपले कुटुंब हे समाजाचा एक घटक असते. समाजात विविध गट, संस्था, संघटना असतात. लोकांमधील परस्पर संबंध, परस्पर व्यवहार यांच्यातील देवाणघेवाण यांचाही समावेश समाजात होतो. काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा त्यांचा समाज बनतो. पुढचा उपप्रश्न आहे, उपप्रश्न दुसरा, समाजात कायमस्वरूपी व्यवस्था का निर्माण करावी लागते? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यांसारख्या गरजा भागवण्यासाठी समाजाला एक कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा प्रकारच्या व्यवस्थेशिवाय समाजाचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाहीत. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक आहे.
उपप्रश्न तिसरा, माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर कशामुळे होते? उत्तर पाहूयात. समूहात राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव झाल्याने माणूस संघटितपणे जगू लागला. समाजाच्या निर्मितीमागील ही एक मुख्य आणि मुख्य प्रेरणा आहे. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. त्यातून रूढी, परंपरा, नीतिमूल्ये, नियम आणि कायदे निर्माण झाले. त्यामुळे माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर झाले. समाज हा तुम्हा आम्हा सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा असतो. समाजाचा विकास म्हणजे आपला विकास. प्रश्न तिसरा, तुम्हाला काय वाटते? 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर कोणत्या अडचणी आल्या असत्या? उत्तर, समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर समाजातील दैनंदिन व्यवहार होण्यात अडचणी आल्या असत्या. समाजव्यवस्थेमुळे समाजाला लागणाऱ्या वस्तूंची निर्मिती व विविध सेवा पुरवल्या जातात. त्यातूनच समाजाच्या सर्व गरजा पूर्ण होत असतात. समाजाचे दैनंदिन व्यवहार सुरळीत चालत असतात. समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर शेती, व्यवसाय, शिक्षण, मनोरंजन, बँका इत्यादीच्या अभावी आपल्या गरजा पूर्ण झाल्या नसत्या. त्यामुळे अनेक अडचणी निर्माण झाल्या असत्या व समाजाचा विकास झाला नसता. प्रश्न चौथा, पुढील प्रसंगी काय कराल? उपप्रश्न, तुमच्या मित्राची, मैत्रिणीची शालेय वस्तू घरी विसरली आहे. उत्तर, माझा मित्र किंवा मैत्रीण जर त्याची शालेय वस्तू घरी विसरली असतील तर त्या दिवसासाठी माझ्याकडे असणारी वस्तू दोघांनी मिळून वापरू. जर एखादी वस्तू माझ्याकडे अधिकची असेल तर ती मी त्याला देऊ करेन. उपप्रश्न दुसरा, रस्त्यात एखादी अंध किंवा अपंग व्यक्ती भेटली. उत्तर, रस्त्यात एखादी अंध किंवा अपंग व्यक्ती मला भेटली तर मी त्या व्यक्तीला आवश्यक असणारी मदत करेन. जर त्या व्यक्तीला रस्ता ओलांडायचा असल्यास अथवा एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचे असल्यास तिला आवश्यक ती मदत करेन. त्या व्यक्तीकडे असणारे सामान हातात घेऊन त्या व्यक्तीला ज्या ठिकाणी जायचे आहे तिथपर्यंत सोडेन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील नक्कीच शेअर करा हां, आणि त्यांनाही अभ्यासात मदत करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा. Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. खेळा, खा, अभ्यास करा, खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक.